आपल्या नाशिकला सेंटरला ठेवून त्या मार्गाने जाणारे घाट बघूयात. नाशिक मुंबई मार्गे आपल्या सगळ्यांना माहीत असणारा थळ घाट म्हणजेच कसारा घाट आणि पुढचा नाशिक पुणे प्रवास करत असताना चंदनपुरी घाट लागेल. आता नाशिकचं लोकेशन इथे सोडा, खाली दक्षिणेकडे अहिल्यानगरमध्ये येऊ, जिथे अहिल्यानगर ते ठाणे मार्गादरम्यानचा माळशेजचा घाट लागेल. आता आपले मेन सेंटर लोकेशन कुठे येणार? अहिल्यानगर सोडून पुणे जिल्ह्यात, जिथे जुन्नर आणि कोकणातील भाग यांना जोडणारा आहे नाणे घाट. मुंबई पुणे महामार्गावर असणारा बोर घाट, ज्याला खंडाळा घाट सुद्धा बोलले जाते. हा घाट रायगड जिल्ह्यातील खोपोली गावाला पुणे जिल्ह्यातील लोणावळा शहराशी जोडतो. आता पुण्याच्या पश्चिमेकडे असणाऱ्या रायगडमध्ये जाण्यासाठी वरंधा घाट लागतो. पुण्यातून भोर मार्गे रायगडमधील महाडकडे जाणाऱ्या राज्यमार्गावर डोंगरी रस्ता आहे हा. अजून एक पुणे रायगड दरम्यान ताम्हिणी नावाचा घाट आहे. या घाटाचा रस्ता पुणे जिल्ह्यातील मुळशी आणि रायगड जिल्ह्यातील माणगाव यांना जोडतो. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. असे सुंदर ॲनिमेटेड व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.